आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सोलापूर येथे बांधकाम कामगार व इतर कामगारांच्या योजनेचा बटवारा, यामध्ये लाभार्थीपेक्षा अधिकारी व एजंटचा सुळसुळाट व मालामाल. अधिकाऱ्यांची व एजंटची जर मालमत्ता बघितली तर कोटीच्या घरात आहे. महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगार व इतर कामगार ही योजना लागू केलेली आहे. या योजनेमध्ये पेटी, भांडी व इतर योजना लाभो आहे, पण ही योजना अधिकाऱ्याला धरून एजंट आणि एजंटामार्फत सर्वसामान्यांच्या कामगारांची लयलूट केली जात आहे. ही योजना रास्त आहे, पण तिथले राबवणारी यंत्रणा ही भोंगळ व लुटारू व लाचखोर आहे. या योजनेच्या नोंदणीसाठी एजंट लोक अधिकाऱ्यालाही पैसे देऊन दोन हजार ते तीन हजार, पाच हजार असे घेऊन नोंदणी करतात. एजंट यांना खर्च येतो फक्त दोनशे रुपये, लोकांकडून घेतात दोन हजार, तीन हजार, पाच हजार. तर याच्यामध्ये शासन खरे गरिबाला मदत करते की अधिकारी आणि एजंट लोक, हा विचार सर्वसामान्यांमध्ये उद्भवला जात आहे. ही योजना नोंदणी व कार्यालय याच्याशी मर्यादित ठेवून सर्वसामान्यांना न्याय देण्याचे काम बांधकाम कामगारांनी करावं आणि मधले जे एजंट आहेत त्यांना त्वरित त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि सर्वसामान्यांकडून लूटमार होते ती त्वरित थांबवावी. आणि आत्ता सध्या भांडे मिळतात त्यासाठी तेथील अधिकारी एक टोकन देण्यासाठी एक हजार ते दोन हजार रुपये घेतात. हे जनता करवी तर त्या एजंटवर आणि भांडी देणाऱ्या गोडाऊनमधल्या अधिकाऱ्यावर त्वरित कारवाई करून भांडे देणे आणि हे त्वरित बंद झाले पाहिजे. त्याच्या मोबदल्यामध्ये कामगारांना आर्थिक स्वरूपाचा लाभ देण्यात यावा, असे Live Maharashtra Police Times मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर एस के गायकवाड लाभार्थींनी मागणी केलेली आहे. कारण सर्वसामान्य लोकांची व्यथा अशा पद्धतीची आहे. वस्तूच्या स्वरूपात न देता आर्थिक स्वरूपामध्ये सर्वसामान्यांना लाभ देण्यात यावा, म्हणजे एजंटची आणि अधिकाऱ्यांची पोळी भाजणार नाही. यापूर्वी बांधकाम कामगारांचे आयुक्त व बाकी अधिकाऱ्यांवरती हे गुन्हे दाखल आहेत. त्यांनी बऱ्याच लोकांना असे फसवणूक केलेली आहे, तरी पण शासन डोळेझाक करून पुन्हा अधिकारी करत आहेत, एजंट कार्य करत आहेत आणि सर्वसामान्यांची लढत आहे. हे त्वरित कुठेतरी थांबले पाहिजे. अधिकारी व एजंट यांच्या संगनमताने मिळून सर्वसामान्यांना लुटण्याचा प्रकार करीत आहेत. त्यांची आर्थिक व मालमत्ता चौकशी लावून त्वरित त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी, असं सर्वसामान्य लाभार्थ्यांकडून मागणी होत आहे.
पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra Police Times. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.